आज आपण रोजच्या जेवणात खाल्ली जाणारी bhakari बनवणार आहोत. तर माझं हे पीठ आहे ते अर्धी ज्वारी आणि अर्धी तांदूळ दळून आणलेलं असं पीठ आहे. पहिल्यांदा मी इथं पीठ चाळून घेतलेलं आहे, नंतर थापण्यासाठी थोडंसं काढून बाजूला ठेवलेलं आहे आणि ते मी 3 भाकरीचं पीठ अंदाजाने घेतलेलं आहे. ते छान थोडं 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 पाणी घालून मळून घ्यायचं, एकदाच पाणी घालायचं नाही. कठीण असतानाच पीठ जास्त मळून घ्यायचं म्हणजे bhakari छान होते. एकदम पीठ पातळ करायचं नाही, थोडं थोडंसं पाणी घालत ते पीठ पातळ करून घ्यायचं आहे. तर इथं मी थोडं थोडंसं पाणी घालून पीठ पहिल्यांदा भिजवून घेणार आहे. पीठ एकदा भिजवून झालं की सगळं एकत्र करून त्याचा गोळा बनवून घ्यायचा आणि नंतर ते मळायचं. ते ताटाच्या खाली मी रुमाल टाकलेला आहे भिजवून, त्याच्यामुळे ताट जास्त काय हलत नाही, पण असं दोन्ही हाताने मळताना थोडं हलतंय, त्यामुळे मी थोडं हळूहळूच मळते पीठ. तर अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पीठ छान मळून घ्यायचं. पीठ जेवढं छान मळलं जातं तेवढीच सहज bhakari थापता येते. आता इथे मी 3 गोळे बनवून घेणार आहे. माझ्या bhakari मोठ्या असतात त्यामुळे गोळेही थोडे मोठेच आहेत. तुम्ही जेवढी bhakari बनवणार आहेत त्या साईजचे गोळे बनवून घ्या. नंतर पोळपाटावरही थोडंसं पीठ मी मळत आहे. नंतर छान गोळा बनवून घ्यायचा आणि व्हिडिओ दाखवलंय मी तसं बनवायचं. bhakari मी पहिल्यांदा हातावरच थोडी थापून घेणार आहे अशा पद्धतीने. नंतर वरतून थोडं पीठ लावून थापणार आहे.
इथे bhakari थापण्यासाठी मी पोळपाट घेतला आहे. ताट हलते जास्त त्यामुळे पोळपाट घेतलेले आहे. पोळपाट जास्त हलत नाही आहे. तर माझं छोटं बाळ आहे, ते जरा मध्ये मध्ये बोलत आहे, तर सॉरी. तर अशी मी bhakari थापून घेतलेली आहे, दोन्ही हाताने पण थापलेली आहे. आमच्याकडे गावी पायामध्ये परात धरूनच bhakari घालतात. bhakari मी ती मोठीच बनवणार आहे. तर अशा प्रकारे bhakari थापून घ्यायची. bhakari थापायच्या आधीच मी तवा तापायला ठेवला होता, तर bhakari त्याच्यावरती टाकून घ्यायची. 1 मिनटं झाला की त्याला पाणी लावून घ्यायचं. पाणी थोडं थोडंच लावायचं, एकदम जास्त पाणी घ्यायचं नाही. आता थोडं थोडं पाणी मी सगळीकडे लावून घेते. तवा माझा भरपूर वर्ष झालं वापरते मी त्याला, जवळजवळ 5-6 वर्ष झाली, त्यामुळे तवा थोडा इग्नोर करा. तव्यातली bhakari भाजत आहे तोपर्यंत मी दुसरी bhakari थापणार आहे. छान हातावरती पहिल्यांदा थापून घेतलेली आहे. नंतर पोळपाटावरती थोडं पीठ टाकायचं आणि नंतर वरतून थोडं टाकायचं भाकरीच्या आणि छान bhakari थापून घ्यायची.
व्हिडिओ मी इथे फास्ट केलेला आहे, जास्त मोठा होईल म्हणून फास्ट करून दाखवत आहे इथे भाकरी थापताना. अजून एकदा पहा मी कशा प्रकारे बनवले इथे. तव्यातली भाकरी मध्ये मध्ये चेक करत आहे मी. तर भाकरी एक साईडून छान भाजली आहे, आता पलटी करून घेतलेली आहे. पिल्लू, तर भाकरी इथे छान फुगत आहे. तर भाकरी इथे छान फुगलेली आहे, पाहू शकता. आता भाकरी इथे छान भाजलेली आहे. माझ्या तिन्ही भाकऱ्या बनवून झालेल्या आहेत. बोलताना काय चुकलं असेल तर सॉरी. आणि भाकरी जर आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.